नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
अधिकारी व कंत्राटदारानं मनमानी करून शासनाच्या निधीचा चुकीचा वापर सुरू ठेवलाय. तीर्थक्षेत्र वैजनाथ मंदिर परिसरात सुरू असलेल्या विकास कामात वरिष्ठांनी लक्ष न घातल्यास भविष्यात तीर्थक्षेत्राला याचा फटका बसणार असल्याची भीती देवरवाडी येथील स्थानिकांसह भाविकांकडून व्यक्त होते. काही महिन्यांपूर्वी देवरवाडी येथील तीर्थक्षेत्र वैजनाथ मंदिर परिसरात सभामंडप व सांस्कृतिक भवनासाठी सव्वा चार कोटींचा निधी मंजूर झाला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या देखरेखीखाली कामही सुरू आहे. मात्र अधिकारी व कंत्राटदार स्थानिकांना विश्वासात न घेता मनमानी करत असल्याचा आरोप भाविकांच्याकडून होतोय. पिण्याच्या पाण्याच्या तीर्थकुंडाजवळ मातीचा ढिगारा केलाय. येत्या पावसाळ्यात ही माती तीर्थकुंडात पडून पाणी दूषित होणार असल्याची भीती भाविकांकडून व्यक्त केली जाते. यामुळे भविष्यात आरोग्याच्या प्रश्नासह मोठ्या प्रमाणात गाळ साचून कुंडाच्या अस्तित्व नष्ट होण्याची शक्यता असल्याचं येथील स्थानिकांनी सांगूनही कंत्राटदाराची मनमानी सुरूच आहे. त्यामुळे वरिष्ठांनी आत्ताच लक्ष घालणं आवश्यक आहे, अन्यथा सव्वा चार कोटींचा निधी पाण्यात जाऊ शकतो. या निधीचा योग्य वापर व योग्य काम न झाल्यास देवरवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते संघर्ष प्रज्ञावंत यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय.